भारतीय संविधान प्राथमिक व माध्यमिक अनुदानित आश्रमशाळा मनवेल, तालुका यावल येथील शिक्षक राकेश महाजन यांना प्रकल्पस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. आणि अतिशय सोज्वळ, मनमिळाऊ आणि सडेतोड असं व्यक्तिमत्व सरांचं आहे. ते प्रत्यक्ष आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. सर, आपल्या T V twenty four national न्यूजमध्ये हार्दिक अभिनंदन. सर, एक भारदस्त पुरस्कार आपल्याला प्रदान करण्यात आलेला आहे आणि एक चांगल्या प्रकारे एक आपण यश इथपर्यंत मजल मारलेली आहे, यशाचं गौरीशंकर गाठलेलं आहे. सर, आपली निवड कशी झाली, काय सांगाल याच्या संदर्भात?
एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय यावल यांनी शिक्षकांचे प्रस्ताव पुरस्कारासाठी मागवलेले होते आणि कार्यालयाने सात अधिकाऱ्यांची एक तपासणी समिती गठीत करण्यात आलेली होती. त्यात स्वतः प्रकल्प अधिकारी साहेब, सर्व सहाय्यक प्रकल्प अधिकारी, कार्यालयीन अधीक्षक तसेच सर्व शिक्षण विस्तार अधिकारी यांचा त्यात समावेश होता आणि या समितीने मिळून या पुरस्कारासाठी निवड केलेली आहे.
म्हणजे आपल्या उल्लेखनीय कार्याची चाचपणी करून आपली निवड झाली असावी असं या ठिकाणी मी प्रकर्षाने नमूद करतो.
हो,
सर, शिक्षक हा एक हाडाचा शिक्षक असतो, समाजामध्ये परिवर्तन घडवण्याचं काम करतो, ज्ञान देण्याचं काम करतो. तर या पुरस्काराच्या माध्यमातून आपल्याला आपलं भविष्यामध्ये म्हणजे फ्युचरमध्ये विजन काय राहणार आहे, काय सांगाल?
आता आमची ही आश्रमशाळा आहे, सर्व आदिवासी विद्यार्थी आहेत. तर हा जो आदिवासी विद्यार्थी आहे तो पुढे जाऊन एक चांगला माणूस घडावा त्यासाठी विविध उपक्रमांच्या माध्यमातून त्यांच्यामध्ये नैतिक मूल्य रुजवणे तसेच येणाऱ्या भविष्यासाठी या विद्यार्थ्यांना सक्षम बनवणे हा एक ध्येय राहील.
सर, समाज शिक्षक हा समाजामध्ये परिवर्तन करतो आणि विद्यार्थी हा विद्येच्या सागरात पोहणारा राजहंस असतो. विद्यार्थी आणि शिक्षक यांचं एक अतूट असं नातं असतं आणि आपण एक चांगल्या प्रकारे आदर्श शिक्षक पुरस्काराने आपल्याला सन्मानित करण्यात आलेलं आहे. आपल्या आदर्श शिक्षक पुरस्कारासाठी वर्णी लागलेली प्रदान करण्यात आलेला आहे. तर याच्या माध्यमातून आपलं सोसायटीमध्ये म्हणजे समाजामध्ये संदेश काय देऊ इच्छिता, मॅसेज काय देऊ इच्छिता, काय सांगाल?
आपण आपले कर्म करीत राहावे, पेरले तसे उगवते हा एक निसर्ग नियम आहे. आणि माझे वडील म्हणायचे की आपण कर्म आपलं आपण ज्या पदावर काम करतो त्या पदाला आपण न्याय दिला पाहिजे. आपण आपले कर्म करीत राहावे आणि ते काम करीत असताना जर कोणी चांगलं म्हणेल, कोणी वाईट म्हणेल, त्याकडे लक्ष न देता फक्त आपल्या कर्मावरती, आपल्या कामांवरती श्रद्धा ठेवून ते कार्य पुढे चालत ठेवावे, करत राहावे असं त्यांनी म्हटलेलं होतं. आणि विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छितो की आपण दैववादी न बनता प्रयत्नवादी व्हा. जसं नदीचं नदीचे पाणी ग गतिशील असते, त्यामुळे त्या पाण्याला मार्ग सापडतो. त्या पद्धतीने तुम्ही जर प्रयत्नशील राहिले तर निश्चित तुम्हाला यशाचा मार्ग सापडेल. आणि विद्यार्थ्यांनी आपल्यामध्ये जे कलागुण आहेत किंवा आपलं जे आवडीचं क्षेत्र असेल त्या क्षेत्रात करिअर करावं, त्या क्षेत्रात प्रयत्न करावे. आणि कुठल्याही प्रयत्नांनी सुरुवातीला यश मिळत नाही, अपयश येतं, परंतु ते अपयशाने खचून न जाता ही प्रयत्नांची मालिका अशी सुरू ठेवावी. एक दिवस निश्चित यश मिळेल. प्रयत्न थांबवले म्हणजे थांबला तो संपलाय या उक्तीप्रमाणे आपल्याला ते यश मिळू शकत नाही, त्यामुळे सतत प्रयत्न करीत राहावे असं मी विद्यार्थ्यांना सांगेन.
म्हणजे try again and again you are successful in your life, प्रयत्नांती परमेश्वर.
परमेश्वर.
सर, एक चांगल्या प्रकारचा आदर्श शिक्षक पुरस्कार आपल्याला प्रदान करण्यात आलेला आहे आणि आपल्या वडिलांचा वारसा आपण जपलेला आहे. वडील पण एक हाडाचे शिक्षक होते.
हो
वडील पण राज्यस्तरीय पुरस्काराने वडिलांना सन्मानित करण्यात आलेलं होतं आणि वडिलांचं ध्येय होतं की माझा मुलगा केव्हा तरी एक माझ्याप्रमाणे एक चांगल्या प्रकारचं माझं नाव लौकिक करेल आणि ते तुम्ही सार्थक करून दाखवलेलं आहे.
हो.
सर, एक आपल्याला जो पुरस्कार मिळालेला आहे या पुरस्काराचं श्रेय आपण कोणाला देणार, काय सांगाल सर?
आता मला जे विविध पुरस्कार मिळाले किंवा मला हे जे यश मिळालं आहे त्याचं श्रेय मी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या त्याला विविध घटकांना देऊ इच्छेल. त्यातील पहिला घटक म्हणजे आता तुम्हीच बोलले माझे वडील, तर माझे वडील कैलासवासी चिंदूदाला महाजन, ते स्वतः एक हाडामासाचे आदर्श शिक्षक होते. शैक्षणिक क्षेत्रातील मंडळी त्यांना साने गुरुजीच म्हणायचे. तर जेव्हा मी बारावी सायन्स उत्तीर्ण झालो तर वडिलांनी मला डी एड करण्याचं ठरवलं, परंतु माझे सायन्सचे टीचर वडिलांना म्हणायचे की तुमचा मुलगा राकेश हुशार आहे, तुम्ही त्याला मेडिकलला किंवा इंजिनिअरिंगला पाठवा. वडील म्हणाले ठीक आहे, तो डॉक्टर झाला किंवा इंजिनियर झाला तर आयुष्यात जास्त पैसा कमवेल, परंतु त्याच्यामध्ये जे कलागुण आहे त्यामुळे तो एक चांगला शिक्षक होऊ शकतो आणि शिक्षक कसं एक पिढी घडवण्याचं काम करीत असतो. त्यामुळे मला असं वाटतं की त्याने शिक्षकच व्हावं. आणि हा जो मला पुरस्कार मिळालेला आहे त्या पुरस्कारासाठी विविध निकष ठेवण्यात आलेले होते आणि त्या निकषानुसार अहवाल मागवलेले होते. तर त्यात एक निकष होता, आपण राबवित असलेले नाविन्यपूर्ण उपक्रम, उल्लेखनीय कार्य. तर वडिला मी जे शाळेमध्ये जे किंवा समाजात जे उपक्रम राबवत असतो ते सर्व वडिलांचेच आहेत. रक्तदान, नेत्रदान हे जे सामाजिक उपक्रम आहेत ते वडिलांपासूनच घेतलेले आहेत. त्यामुळे हे यशाचं श्रेय मी प्रथम वडिलांना देईन आणि नंतर दुसरं श्रेय देईल ते माझ्या परिवाराला, म्हणजे आईला, पत्नीला आणि मुलांना. कारण कसं आहे, जेव्हा आपण एखादं कार्य करीत असतो किंवा त्या कार्यात तुम्ही स्वतःला झोकून देतात तेव्हा परिवाराला पाहिजे तसा वेळ देता येत नाही, परंतु माझा परिवार ते मला समजून घेतात. नंतर या उपक्रमामध्ये वेळोवेळी उलट ते मला सहकार्यच करीत असतात, म्हणून त्यांनाही हे श्रेय देईल. आणि नंतर तिसरं श्रेय देईल ते म्हणजे आमचे शाळेचे संस्थाचालक, आमच्या शाळेचे प्राथमिक माध्यमिक मुख्याध्यापक, माझ्यासोबत काम करत असलेले सर्व सहकारी, प्राथमिक व माध्यमिक शिक्षक वृंद, शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी वर्ग, सर्व वर्गचार मंडळी, विद्यार्थी, पालक या सर्वांना देईल. कारण कसं आहे, जेव्हा आपण हे एखादा उपक्रम राबवतो हे एक टीम वर्क असतं आणि या टीममध्ये या सर्व विद्यार्थ्यापासून ते संस्थाचालकापासून पर्यंत या सर्वांचा मला पाठिंबा असतो, प्रेरणा असते, त्यामुळे हे कार्य होत असतं. त्यामुळे त्यांनाही मी याचं श्रेय देईल. आणि अजून आमचं जे आदिवासी प्रकल्प कार्यालय आहे त्यांनाही मी श्रेय देईल, कारण त्यांनी एक आमच्या सर्व शिक्षकांचा एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे, शैक्षणिक गुणवत्ता कक्ष म्हणून. आणि या ग्रुपवरती आपण म्हणजे जे शिक्षक आहेत ते जे उपक्रम राबवतात त्याचे फोटो किंवा व्हिडिओ शेअर करायला सांगतात ग्रुपवरती, आणि हे अधिकारी वर्ग आम्हाला त्या ठिकाणी लाईक करतात, गुड वर्क म्हणतात, प्रेरणा देतात. आणि अजून काय नाविन्यपूर्ण उपक्रम या विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आपल्याला राबवता येईल त्याच्या सूचना सुद्धा या ग्रुपवर ते टाकत असतात. त्यामुळे एक प्रकारे चांगलं कामकाज शिक्षकांच्याकडून आश्रमशाळेवरती होत असतं. त्यामुळे या आमच्या कार्यालयाला मी याचं श्रेय देईल. आणि अजून जे माझे नातेवाईक आहेत, मित्रमंडळी आहेत, आप्तेष्ट आहेत किंवा समाज आहे, या सर्वांना हे श्रेय देईल. कारण जेव्हा एखाद्या उपक्रमाची बातमी पेपरमध्ये वाचायला मिळते आणि ते मला फोन करतात आणि त्यांचं ते वाक्य मला खूप भावतं, ते म्हणजे राकेश ते साने गुरुजींची कथा मला ही तुझी बातमी वाचली त्या उपक्रमाची, वडिलांप्रमाणेच तू तुझं कार्य पुढे चालू ठेवलं आहे, वडिलांच्या पावलांवर पाऊल ठेवत आहेत, हे वाक्य मनाला खूप भावतं. कारण माझे वडील हे माझे गुरु होते आणि माझी तुलना ते या माझ्या गुरूंशी करतायत, माझ्या वडिलांशी करतायत, हे खूप म्हणजे मनाला भावतं, आनंद होतो. परंतु एक माझ्या जीवनातील एक सर्वात मोठं दुःखाची बाब म्हणता येईल की आज हे जे मी यश मिळवलेलं आहे किंवा हे जे मी आज काम करीत आहे ते बघायला आज माझे गुरु किंवा माझे वडील नाही आहेत, त्यांना जाऊन चोवीस वर्ष झाले. परंतु म्हणतात ना, व्यक्ती गेले तरी ते विचाराच्या रूपाने कायमस्वरूपी माझ्या मनात आहे. शरीर शरीराला मृत्यू आहे पण विचारांना नाही, विचार अमर असतात. तर ते विचार आजही त्यांच्यासोबत असल्यामुळे असं वाटतं की वडील आज सोबत आहेच. फक्त एक त्यांचा जो कौतुकाची थाप, ते पाठीवर हात हवा होता, तो आधार त्यांचा नाही, हे एक खंत आहे.
सर, एक आपण चांगल्या प्रकारची सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. श्यामच्या आईमध्ये सो साने गुरुजींनी एक सुभाषित केलेलं आहे की आई माझा गुरु, आई माझा कल्पतरू, आई माझा गुरु, आई माझा कल्पतरू, सुखाचा सागरू आई माझी, प्रीतीचे माहेर मांगल्याचे सार, अमृताची धारा आई माझी. अशा प्रकारे सुंदर वर्णन आईची महती, आईचं महत्त्व त्या ठिकाणी वर्णन केलेलं आहे. आणि आपल्यावरती एक कौतुकाची थाप आपल्या वडिलांची पाहिजे होती, परंतु ते नाही, परंतु विचार रूपाने आपल्यावर कौतुकाची थाप आहे.
तो थाप आहेच.
या ठिकाणी मी प्रकर्षाने नमूद करतो.
अजून वडिलांचं एक म्हणणं होतं की जरी राकेश डॉक्टर नाही झाला तरी कदाचित त्याच्या हातून डॉक्टर तयार होतील, आणि हे त्यांचं वाक्य आज खरं ठरलेलं आहे असं म्हण म्हणू इच्छितो. कारण कसं आहे, गेल्या मे महिन्यातच माझ्या पहिल्या बॅचचा विद्यार्थी गारसीलाल सीताराम बारेला, आदिवासी विद्यार्थी, हा एम बी बी एस झाला आणि आता तो एम डीच्या प्रवेशाची तयारी करतो आहे. आणि त्याच बॅचचे दोन विद्यार्थी हेमलाल बारेला, बयाबाई बारेला यांनी एम एम आपला डी एम एल टी करून आता ते एम एम एल टीचा प्रवेशाच्या तयारीत आहेत. त्याच बॅचचे काही विद्यार्थी वनरक्षक म्हणून सेवेत आहेत, काही विद्यार्थी पोलीस म्हणून सेवेत आहेत. एक विद्यार्थी सांगावासा आनंद वाटतो, पुण्यासारख्या नामांकित हॉटेलमध्ये तो शेफ म्हणून काम करीत आहे. तर त्या बॅचचे असे बरेचसे विद्यार्थी आहेत ज्यांचा नामोल्लेख करता येईल की ते आज म्हणजे यशस्वी झालेले आहेत आणि ते वडिलांचं स्वप्न होतं ते असं ते जर आज राहिले असते तर त्यांनी बघितलं असतं, आनंद वाटला असता.
सर, आपण एक चांगल्या प्रकारे इथपर्यंत मजल मारलेली आहे, यशाचं गौरीशंकर गाठलेलं आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटले की teach unity and make struggle, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.
हो, नाही, मी मुलांनाही नेहमी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं उदाहरण देत असतो की विद्यार्थ्यांसाठी जिवंत आदर्श उदाहरण कोणतं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांना आणि आमची मुलं तर अतिशय तळागाळातील आहे. मी त्यांना म्हणत असतो की तुमची परिस्थिती तरी ठीक आहे बाबा, परंतु बाबासाहेबांचं म्हणजे ते गावात घर नाही, रानात शेत नाही, असं इतकं अठरा आयुष्य दारिद्र्य त्यांच्याकडे होतं. वर्गाच्या बाहेर बसून त्यांनी धडे घेतले आणि आज एवढं भारताचं संविधानाचे शिल्पकार ठरले. इतकं त्यांनी यशाचा हा जो त्यांचा प्रवास आहे जीवनाचा, त्याच्यापासून तुम्ही बोध घ्या आणि त्यांच दिवसाचे चोवीस तासांपैकी अठरा तास अभ्यास करायचे, तुम्ही कमीत किमान आठ तास तरी अभ्यास करा, स्वतःला होऊन घ्या, त्यांच्याप्रमाणे ज्ञानवंत विचारवंत व्हा, सतत वाचन करत राहा. तर आज मोबाईल संस्कृतीमुळे मुलांचं खूप मुलांचं काय आपल्यासारख्या मोठ्यांचंही वाचन कमी झालेलं आहे. तर मी मुलांनाही तेच सांगत असतो की त्यांच्याप्रमाणे तुम्ही हा व्यास वाचनाचा ध्यास घ्या आणि आपल्या जीवनात जे इच्छित यश असेल ते तुम्ही सहज मिळवू शकता.
सर, एक चांगल्या प्रकारचं एक चांगले विचार आपण विद्यार्थ्यांना सांगितलेले आहे आणि ते निश्चितच जीवनामध्ये एक यश संपादन करतील आणि चांगला उच्चांक गाठतील. सर, आपल्याला जो हा प्रकल्पस्तरीय पुरस्काराने आपल्याला जो संल सन्मानित करण्यात आलेला आहे, याच्या आधी आपल्याला कोणकोणते पुरस्कार मिळालेले आहे सर, काय सांगाल?
महाराष्ट्र तंत्रस्नेही शिक्षक समूह यांच्या वतीने उपक्रमशील शिक्षक पुरस्कार मिळालेला आहे. तसेच क्रियाशील शिक्षक पुरस्कार, राज्यस्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्कार, राज्यस्तरीय संस्काररत्न पुरस्कार, महात्मा फुले आदर्श शिक्षक पुरस्कार, कर्तृत्ववान आदर्श कर्मचारी पुरस्कार असे विविध पुरस्कार यादी मिळालेले आहेत. आणि आताच हा जो प्रकल्पस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार आमच्या आदिवासी विकास विभागामार्फत आपल्या महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री आदरणीय डॉक्टर अशोक उईके साहेब जिल यांच्या हस्ते जिल्हाधिकारी कार्यालयात यावेळेस आपल्या केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे तसेच जिल्हाधिकारी साहेब डॉक्टर आयुष प्रसाद साहेब, आमचे प्रकल्पाधिकारी असे मान्यवरांच्या उपस्थित देण्यात आला. आणि अजून एक आनंदाची बाब आहे, म्हणजे कालच मला कळवलं, आपलं एक मुंबईची कला साधना सोशल ऑर्गनायझेशन आहे, तर माझं जे <laughs> म्हणजे आवडतं व्यक्तिमत्व आहे ते म्हणजे साने गुरुजी. तर त्यांच्याच नावाने मला त्यांनी राष्ट्र राष्ट्रीयस्तरीय परमपूज्य साने गुरुजी आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर केलेला आहे येत्या शिक्षक दिनाला पाच सप्टेंबरला नवी मुंबई येथे. तर तो साने गुरुजी यांच्या नावाने असल्यामुळे मला त्याचा विशेष आनंद वाटला.
म्हणजे आपण जे साने गुरुजीचे विचार वगैरे ते आत्मसात केलेले आहे आणि त्याच्या प्रेरणेने आपण चालत आहात.
बरोबर
विद्यार्थ्यांना पण साने गुरुजी सांगतात आणि तो पुरस्कार आपल्यासाठी एक प्रेरणादायी आहे आणि एक आत्मिक समाधान आपल्याला मिळत आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
तर एक चांगल्या प्रकारे आपल्याला प्रकल्पस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्काराने आपल्याला सन्मानित करण्यात आलेलं आहे. सर, एक चांगल्या प्रकारचं आपण सविस्तरशी माहिती दिलेली आहे आणि आपण इथपर्यंत मजल मारलेली आहे. आपल्या उल्लेखनीय कार्याची चाचपणी करून आपली निवड झालेली आहे आणि एक कौतुकाची थाप, अभिनंदनाचा वर्षाव या पंचक्रोशीतून आपल्यावर होत आहेत. आपण चांगलं ज्ञानदानाचं कार्य क का काम करत आहात आणि विद्यार्थी पण चांगल्या प्रकारचे घडवलेले आहे, कारण शिक्षक हा एक विद्यार्थी घडवण्याचं काम करतो आणि आपले जे आपण जे विद्यार्थी घडवलेले आहेत ते चांगल्या चांगल्या पदावरती आरूढ झालेले आहेत, विराजमान झालेले आहेत आणि त्याचं आत्मिक समाधान आपल्याला लाभतं.
हो नक्की. हो.
आणि असंच आपलं कार्य आपण आपल्या हातून घडत राहू आणि चांगले चांगले विद्यार्थी घडत राहू आणि देशाच्या एक विकासाला, एक राष्ट्रहिताला आपण एक हातभार राहावा असं या T V twenty four national न्यूजतर्फे आपल्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. याही पुढे जाऊन सांगतो की उडत्या पाखराला परतीची तमान असावी, उडत्या पाखराला परतीची तमान असावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी, उडत्या पाखराला परतीची तमान असावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी, घरट्याचे काय बांधता येईल केव्हाही, पण आकाशी झेप घेण्याची जिद्द मात्र मनात असावी, अशी उंच भरारी आपण मारलेली आहे. इथपर्यंत मजल मारलेली, यशाचं गौरीशंकर गाठलेला आहे. पुनश्च आपल्या T V twenty four national न्यूजतर्फे आपल्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. Jogilal Surwale, T V twenty four national news.